तर गाईज आम्ही आता चाललोय तुला खेळायसाठी. बघा माझ्याकडे दोन बॉल आहेत, त्याकडे एक बॅट आहे, गदा गदा आमचा ड्रायव्हर.
आता उडवायचं बघा.
डेंजर रे. हॅलो गाईज, कशा तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज भरपूर दिवसानंतर मी ब्लॉग चालू केलाय, कारण माझ्याकडे काय विषयच नव्हता. तर ही व्हिडिओ मी रॅन्डम शूट करणार आहे, काय विचार नाही केला आहे. मी सहज ब्लॉग चालू केला आहे. भरपूर दिवस झाले होते चालू नव्हता केला ब्लॉग, भरपूर दिवस झाले होते ब्लॉग नव्हता आला, तुमच्याशी वार्ता पण नव्हती केली. तर मी विचार केला आज ब्लॉग बनवूनच टाकू. तसा पण आज संडे आहे आणि आज लवकर पण उठलोय. वाजलेत आता अकरा वाजलेत, तर थोडा फ्रेश नाही झालो अजून. जसा उठलोय तसा मी व्हिडिओ चालू केलाय. तर मी आंघोळी करायची बाकी आहे अजून माझी, तर आंघोळी करतो, फ्रेश होतो पहिला. आणि आज तुम्ही हे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आज काय होणार काय नाही होणार ते मला पण माहिती नाही, कारण मी रँडमली शूट करणार आहे आज. तर ही व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडली तर लाईक करा. चला चला तर बघा पुढे काय काय होतंय ते. तर गाईज हा बघा, इथे माझा पाणी तापतोय, आत्ताच जस्ट ठेवलाय, पाणी तापतोय. आणि आज ओ my God idli, हा चटका लागला, गरम गरम आहे. पाणी ठेवलंय तापत आणि नाश्त्याला इडल्या आहेत. तर पहिला पाणी कधीपर्यंत तापतोय ते पहिला बघायचं आहे. आजकाल मम्मी पण तुम्हाला दिसत नसेल ना ब्लॉगमध्ये, कारण मम्मी पण आज काय ए रेसिपीच्या व्हिडिओ आणत नाही आजकाल. मम्मीला पण काय टाईम नाही भेटत, म्हणून रेसिपी पण नाही आणत तुमच्यासाठी. तर लवकरच तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन येणारच आहे मम्मी. तर मम्मीला पण तुम्ही लवकरच बघणार आहात आपल्या ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघूया कधी तो दिवस येतोय तो. तर पाणी तापतोय आता, पाणी तापल्यावर पुन्हा भेटूया. तर काय आता फ्रेश झालेलं आहे, आता घेतो नाश्ता करून बघतो. आपली इडली इथं तयार आहे. आणि मम्मी काय आणलं आज मावरा? हा काय आहे?
कटले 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 कटलेच आहेत ते मोठे मोठे दोन आणले तुम्ही फ्राय करायला नाही, कालवण करायला.
कटला आणि काय आहे हा? कटले आवरा मावरा डोका बघ घातलाय
बघा कसं मोठे मोठे तुकड्या बघा, पीस बघा, पीस बघून बघू शकता तुम्ही मावरा किती मोठा होता, डोका बघा. तर दोन कोळंबी पण आहे.
कटला आणि काय कोलबी पण आहे, एवढा मोठा कटला. ते मला नाश्ता दे, पहिला नाश्ता करतो. गाईज आपल्याला इडली आणि चटणी मम्मीने घरातच बनवलंय, बाहेरनं नाही आणलंय. आमची मम्मी अन्नपूर्ण आहे पूर्ण, घरातच सर्व बनवतं. तर फटाफट वडापाव खाऊन घेतो मी पहिला.
बटाट्याचे पापड.
आता आलोय कांदिवली स्टेशनला. इथं छोटासा माझा काम आहे घरातला, तर त्यासाठी आता मी वाट बघतोय, ते माणसं येत आहेत. तर तो माणूस येतोय आता, तर तो आल्याच्या नंतर सामान देईल आणि सामान घेऊन परत घरी जायचं आहे. त्याला पहिला ऐकायला ऐकण्यामध्ये ना चुकी झाली. पहिला मी डायरेक्ट बोरिवलीला गेलो, बोरिवलीवर ना कांदिवलीला आलो. तर आता बघू कधीपर्यंत येतात ते. आता वाट बघतो इकडं. लग्न पण आहे वाटतं इथं, लय बँड बाजा वाजते जोर जोरात. चला आता वाट बघतो आणि आलं तर डायरेक्ट आता घरीच भेटूया, कारण भरपूर दिवसानंतर मी आज ट्रेननी सफर केलाय. आता आपली बाईकच बरी. तर चला आले तर डायरेक्ट आता घरीच भेटू. तर गाईज आम्ही आता चाललोय जुला खेळायसाठी.
हा, एक बॅट
बघा माझ्याकडे दोन बॉल आहेत, त्यांच्याकडे एक बॅट आहे, गदा गदा, तो आमचा ड्रायव्हर.
आता उडवायचं बघा, उडव.
डेंजर रे. रिटर्न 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 घे, पाठी घे, पाठी घे, रिटर्न घे पाठी.
परत पाणी जायला लागेल, मग खेळायला लागेल नंतर आता
लय भारी रे, लय भारी आहे.
परत
थांब, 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 थांब.
डायरेक्ट पाण्यात गेलो असतो,
डायरेक्ट पाण्यात.
डायरेक्ट पाण्यात, डायरेक्ट
बघा समुद्र बघा वरती आलंय.
डायरेक्ट झुंबाक झाले असते पाण्यात.
आहा हा पण गाडी मस्त आहे रे, सॉफ्ट आहे एकदम. बघ उड्या मारणार आहे.
सॉफ्ट आहे ना,
बाउन्सिंग वाली गाडी आहे.
डान्सिंग आहे.
डान्सिंग कार नंतर डान्सिंग बाईक आले भाई.
पण एवढी सॉफ्ट कशी रे? अलग एवढा अलगच फिलिंग येत आहे.
फिलिंग कळा काय भाई, फुल फिलिंग वाली गाडी आहे. काय माहिती, प्रो मॅक्स वाले, प्रो मॅक्स. आमच्या कॅप्टन आम्ही इथे होतो, थांबा आम्ही जाऊ.
हे चिरागचा कॅप्टन.
अशा प्रकारे एक टीम, दोन टीम ते चार टीम झालेले आहेत. आणि बघा ही जुनी पद्धत आपली रँकिंग करण्याची जुनी पद्धत.
हा काढ आता कोण आहे?
हा तीन आहे जीवन, हा चार आहे,
जीवन कार्ड.
पहिला आहे.
तू एक आहे ना, हा दोन आहे.
मला माहिती आहे पहिला एक आहे.
आपल्या नल्ली टीम लागली.
पहिली कोणची आहे? पहिली कोणची आहे?
एक आणि तीन आणि दोन आणि चार. एक आणि तीन.
Vaibhav Thakur on the strike.
हे
जीपे पन्नास.
हे आमचे पन्नास आले, आमचे पन्नास आले. तुमचे काय? आमचे पन्नास आले.
आम्ही घाण ठेवू शकतो गाडी.
नाही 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 नाही.
मोबाईल पण ठेवू शकतो.
हा, जीपे जीपे आमचे.
हे करताव रे जीपे आम्ही.
अरे करतो ना रे.
चैन घे ना, ठेव
नको रे, एवढं नको.
चैन हाय, दिसली पाहिजे ना भाई चैन.
कॅप्टनला कॅप्टनला पकडायचा, कॅप्टनला.
ए भैया शंभर दे भैया, शंभर घे ना.
शंभर डायरेक्ट.
ए आमचे दोघांचे, आमचे दोघांचे,
शंभर. हा, माझे पण शंभर झाले झाले.
हा आहे आमच्या दोघांचा आहे.
ए आमचे दोघांचे.
अरे पन्नास घेतली त्यांनी वसाड्या.
ए भैया पचास दे, बाद में देता तेरे को. भैया पचास दे.
हा बघा आमचा कॅप्टन आहे, पण याच्याकडे पन्नास रुपये उसनं
हा, हे घे आमचे
ए घे, आले आमचे पन्नास.
घेतले.
आमचे आले.
रोख देतो आम्ही, रोख.
आमचे
आमचे आज पैसे, आमचे आले पैसे.
नाही दोनशे
आई हा बघ दोनशे बाकीचे ठेवून दे.
आले
पैसा ही पैसा होगा.
दोनशे आले डायरेक्ट उतरणारच नाही. ए चला,
चला चला चला, ये ड्रॉ उडवा, ड्रॉ ड्रॉ ड्रॉ
ए तुमचा कॅप्टन कोण आहे?
ते टॉस द्या मला.
ड्रॉ उडवा, ड्रॉ ड्रॉ. थांब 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 थांब.
दुसऱ्यांना उडवायला दे, दुसऱ्यांना उडा.
टॉस टॉस.
भाई कॅप्टन पहिला नको, हात मिळवा भाई पहिला.
तीन तीन ओव्हर, तीन तीन ओव्हर.
ए चार फ्रेश बॉल आहे. अरे तसा खेळूया, चार फ्रेश बॉल, चार फ्रेश बॅट्समॅन, नंतर बॉल.
अरे
आई
हा चल, कोण बोलतंय?
पाच जणांना होता. हा चल, मी बोलतोय, चल.
चल उडाव. टॉस उडालेला आहे आणि काय आलेला आहे?
आणि छापा.
काटा काटा आलाय, काटा. अय्यो, आमचीच फिल्डिंग. तर आमची फिल्डिंग आलेली आहे आता.
मॅचची सुरुवात झालेली आहे. जीवन पाटील बॉलर आहेत आणि पहिला असा दोन रनचा शॉट. तर अशा प्रकारे मॅच सुरू झालेली आहे. जीवन पाटील आणि हे दोन रन आले आहे. दोन रन, दोन रन
चार रन घालून गेला वरून.
आणि ए what a great fielding by Nishu. Nishu Chavarkar on fire.
Short form Chakwa.
Next ball by Jeevan
गेला
आणि सिक्स सिक्स मारलेली आहे.
आणि आपला माणूस
विकेट गेला आहे. जीवन यांची सुंदर बॉलिंग आणि फ्लायटेड डिलिव्हरीला दोनची टपली मारलेली आहे प्रयास मात्र यांनी. बघूया आपल्या टीमसाठी काय करत आहे आणि बाहेरून बॉलर मागवलेले आहेत आणि पहिलाच बॉल मिस केलेला आहे आणि पुढचा चेंडू घेऊन परत एक मिस डिलिव्हरी आणि चांगली अपील अशी जीवनद्वारा आणि लेगिटची.
टपक शॉट.
काय डिसिजन आहे, काय डिसिजन आहे?
अपील तर गेली.
तर आज चिटिंग करत आहे, साईड आर्म वगैरे टाकत आहे आणि हा एक रन आलेला आहे, हे दोन रन आले आणि इकडे लंगडी खेळत आहेत. मस्त बॅट लागलेली आहे. तर प्रयास मात्र कसा वाटतोय तुम्हाला? तर आमचे प्लेयर रिटायर झालेले आहेत. कसा वाटतोय प्रयास? एकदम जबरी.
हे दोनच बॉल झाले
मजबूत प्लेअर आहेस ना तू.
तर त्याचा एक्सप्रेशन बघू शकता निशूचे कसले आहेत गुचकून बुचकून. आणि परत दोनची टपलेली आली आली आहे.
सेम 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 पाय पाय.
हा गणेश मंडलचा एकदम प्रो प्रोफेशनल बॉलर, पण तो भाई टपल्यावर टपल्या खात आहे, टपल्यावर टपल्या खात आहे. तेवीस रनांनी बावीस रन झालेले आहेत आणि तेवीस रननी विन आहे. तर आता बघूया ब्लॉगर काय करतोय आपल्या टीमसाठी. बॅट घेऊन तर उतरलेला आहे आणि मनीष ठाकूर उतरत आहे त्यांच्या साईडने. आणि बाकीचे पब्लिकने प्लीज बाहेर या जीवन. आणि ते बघू शकता तुम्ही भाई फुल एक्सरसाइज वगैरे चालू आहे. रवींद्र विद्यासागर
अरे तो काय बसलाय.
आणि प्रॅक्टिसमध्ये त्यांनी बोल्ड घेतलेला आहे धीरज यांनी. आता मॅच मध्ये काय करतात बघूया. आणि पहिला बॉल साईड आमची अपील आणि हा वाईड बॉल पण आलेला आहे. आणि नेक्स्ट बॉल घेऊन येत आहे परत एकदा. एक रन आहे, एक रन मनीषने टपली मारलेली आहे. बॉलर नेम आणि आउट आहे, आउट आहे. भैयाने विकेट घेतलेला आहे स्टम्पिंगने. आणि आता नेक्स्ट बॉलर आले आहेत प्रयास काकऱ्या. बघूया काय करतायत संघांसाठी. आणि पहिला चौकार वाचला. दुसरा बॉल घेऊन येत आहेत प्रयास म्हात्रे संघासाठी आणि दोन रन. चांगली बॅटिंग Rahulmante. आणि परत ही दोनची टपली आलेली आहे. चांगली बॅटिंग ब्लॉगरने केलेली आहे आतापर्यंत तरी आपल्या संघासाठी. बघूया नेक्स्ट बॉल काय करत आहेत. आणि सिक्स मारलेली आहे गगन चुंबे.
कामाला गेला, बॉटम लागला एकदम.
तर कसं वाटतं राहुल आउट झाल्यानंतर? मॅच मॅच आता तुमच्या हातातून निघत आहे.
यार बॉटम लागली, निघत नाही, निघली.
नेक्स्ट बॅट्समॅन चिराग चवरकर. ह्या अँगलने चिरागची बॅटिंग ह्या अँगलने बघा तुम्ही, या अँगलनी एकदम भारी. आणि हा नूब सारखा खेळणारा बॅट्समॅन चिराग चवरकर.
त्याला ते स्ट्राईक दे, तो मारत.
तर आता लास्ट ओव्हर घेऊन येत आहे निरंजन माळुसारे. खूप असे गाजलेले बॉलर आहेत बी पी एल मधले, बी पी एल चे गाजलेले बॉलर निरंजन माळुसारे. बघूया काय करत आहे टीमसाठी. आणि पहिलाच बॉल वाईड असा वाटला पण वाईड नव्हता. खूप सुंदर अशी बॉलिंग निरंजन मालुसारे. तर बघूया काय करताय dream eleven player. Full toss ball टाकलेला आहे आणि एक रन. किती रन पाहिजे? आणि दोनची टपली मारलेली आहे निरंजन मालुसारे यांना. आणि स्टम्पिंग घेतलेली आहे परत बंगाली बाबू यांनी. संपले आणि अशा प्रकारे मनीषची टीम मॅच हरलेली आहे. ह्या बॉलरनी लय रन दिले, ह्या बॉलरनी लय रन दिले. आणि विनर टीम इकडे आहे, पहिला राऊंड जिंकलेला आहे विनर टीम प्रयास म्हात्रे यांची. त्यांनी मस्त शहीदी घेतलेली पाय तोडून.
पाय बी मोडले, जिगरा ठेवलाय.
तर आता मी माझा कॉल ट्रान्सफर करतो ब्लॉगरला.
आम्ही हारलेलो आहे. अशा प्रकारे आमचा हार झालेला आहे. पहिलीच मॅच आम्ही हारलेलो आहे. आता ही दुसऱ्यांची मॅच चालू आहे. आता यांची मी व्हिडिओ नाही काढणार. आता मी फिल्डिंगला जाणार आहे.
आमचा कॅप्टन
कॅप्टन आहे आमच्या.
हा कॅप्टन, कॅप्टन आयवा पाचचा कॉईन
हे कॉईन कोणाकडे आहे?
घे.
काटा काटा
काटा काटा काटा.
बॅटिंग भाई, बॅटिंग आहे.
कॉन्फिडन्स आहे भाई. बॅटिंग. हा बघा, हा बघा, ह्याच्यावर चढते आणि याने शूटिंग काढते यांची. ह्याच्यावर जाते वरती. बघ मी चढते बघ आता. कोण हारलेत?
आम्ही जिंकलोय. आमची टीम. ए या या भैया, आम्ही जिंकलेलो आहे मस्तपैकी. सगळ्यांना हरवून एकदम सगळ्यांना हरवून आम्ही आमचे आलेले आहे. दोनशे रुपये आलेले आहे आमच्याकडे.
ए आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, आम्हाला पाणी, ए आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे.
कॉम्प्रो झालाय.
ए ए
अशा प्रकारे पहिली मॅच आम्ही हारल्यात आलोय. आता दुसरा राऊंड चालू झालेला आहे. हे बघून आहे ना आम्हाला गावची आठवण येते. एक दोन तीन नंबर लिहून.
हा ए ए ए कॅप्टन आहे, कॅप्टन आहे, कॅप्टन आहे. अरे तिकडं तिकडं ए त्या तिकडं तिकडे कॅप्टन कॅप्टन.
कॅप्टन कोण आहे? कॅप्टन
हा तुझी राहिली तीन. ए पहिले दोन यांची मॅच, नंतर यांची दोघांची.
<laughs>
ए घेरा बॉक्स
हे पहिला दुसरा कोण आहे?
घेराय.
चल बस झाली, आता डायरेक्ट आपण नंतर भेटूया. हा तर गाईज आता घरी आलोय, भरपूर झुला खेळलो, थकलोय एकदम. तर आता फ्रेश वगैरे झालोय. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा चोकोबार खाते इथं. तर आता आलोय घरी, तर नाश्ता करून घेतोय. मम्मीने वरती उत्तप्पा बनवलाय, उत्तप्पा बनवलाय. सकाळी इडली बनवली होती, आता उत्तप्पा बनवलाय. तर मी नाश पुढं अजून व्हिडिओ लॉंग नाही करत, भरपूर मोठी झालेली आहे पहिलाच. तर मी व्हिडिओ इथे एंड करतोय. तर I hope तुम्हाला आवडले असेल. आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन भेटूया नवीन व्हिडिओमध्ये भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.